झी युवा संगीत सम्राट फेम, काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव फेम, जोरदार टाळी स्वागत करूया अजय देहाडे यांचं.
हॅलो. सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका आणि सर्व बाहेर गावून आलेले सर्व आमचे जिगरबाज भीमसैनिक, आज या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचे साक्षीदार झालात. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा पायाभरणी व परमपूज्य भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण बघत आहात, ऐकत आहात, धम्मदेशना आपण ऐकली आणि या कार्यक्रमाची संकल्पना सन्माननीय सर्व आयोजक कमिटी या सर्व चे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आज मला तुमच्या समोर व्यक्त होण्याचा मान मिळतोय पूजनीय भंतेजी यांच्यामुळं. कारण की आज ज्या उजाड रानामध्ये आम्ही या ठिकाणी आलोय, हे रान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला त्या उजाड रानातून चांगल्या वनामध्ये बसवलंय. म्हणून तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे, एकमेकांचे विचार आम्हाला पुढे घेऊन जायचे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म दिला. आम्ही त्या गुलामीतून मोकळे झालो, जगायला लागलो, बोलायला लागलो, सन्मानामध्ये या समाजात वावरायला लागलो. म्हणून त्याच बाबासाहेबांची ही पुण्याई आहे. म्हणून सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी माझा जो सन्मान केला अशा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला याचीही दिलगिरी मी व्यक्त करतो आणि जास्त न बोलता गाण्याची सुरुवात करतो. या ठिकाणी आपण सर्व बाबासाहेबांच्या पुण्याईमुळं बाबासाहेबांनी आम्हाला हे जग दाखवलं. आम्हाला डोळे होते पण बघण्याची मुभा नव्हती, पण बाबासाहेबांनी या डोळ्यामध्ये प्रकाश टाकला आणि आज हे सगळं जग आम्ही बाबासाहेबांच्या डोळ्यातून हे जग बघतोय. म्हणून कालकथित गुरुवर्य प्रतापसिंग दादा बोदडे यांची लेखणी आपल्या सेवेत. के भीमा तुझ्या मी पाय धूळ आहे. जर बाबासाहेब नसते तर तुम्ही नसता, मी नसतो, आम्ही कुणीच नसतो. पण बाबासाहेबांसाठी या चार ओळी मला म्हणाव्याशा वाटतात की भीमा तुझ्या चरणाची मी पाय धूळ आहे, तुझेच उपकार या भुवरी आहे. के भीमा तुझ्या चरणाची मी पाय धूळ आहे, तुझेच उपकार या भुवरी आहे. के बुद्ध फुले के बुद्ध फुले आंबेडकर यांचे गातो गुणगान मी अजय आहे. आणि गाण्याच्या पहिले तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम आहे. बरं, जय भीम करणार का? कोण कोण जय भीम करते जरा हात वर करा बरं, मला कळेल. या ठिकाणी देवगाव फाटा या ठिकाणी आलेले सर्व उपासक हे विचारांचे पाईक आहे. बाबासाहेबांचे विचार आम्हाला एकमेकापर्यंत पोहोचवायचे. जरा जय भीम करणाऱ्यांनी हात वर करा, मला कळेल जिवंत किती आहेत. एकदा जोरदार जय भीम आवाज. जय भीम आमचा श्वास आहे, जय भीम आमचा प्राण आहे आणि जय भीमचा जयघोष पूर्ण पंचकृषीमध्ये गेला पाहिजे. एकदा पुन्हा एकदा जोरदार जय भीम. हे बात म्हणून अरे आम्हा दलितांचा भीमान मन मोहिल मोहिल. त्या काळात तुमच्या आमच्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धावून आले, मग आमचा उद्धार झाला. गुरुवर्य प्रताप सिंग दादा बोदडे यांची लेखणी. अरे आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल. मग काय झालं? अरे आम्हा साऱ्यांचं, आम्हा साऱ्यांचं, आम्हा साऱ्यांचं भीमान मन मोहिल, आम्हा साऱ्यांचं भीमान मन मोहिल. अरे त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं, डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं, त्याच्या आम्ही सार जग पाहिलं. आम्हा दलितांचं हो, आम्हा दलितांचं, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल. आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल. अरे त्याच्या डोळ्यात, त्याच्या डोळ्यात, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं. त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं. 9 कोटीचा थोर घराणा, 9 कोटीचा थोर घराणा, शोधित होता ठाव ठिकाणा, शोधित होता ठाव ठिकाणा, शोधित होता ठाव ठिकाणा. 9 कोटीचा, 9 कोटीचा थोर घराणा, शोधित होता ठाव ठिकाणा, शोधित होता ठाव ठिकाणा, शोधित होता ठाव ठिकाणा. अरे दिसला आम्हाला आमचा राणा, स्वाभिमानी तरुण बाणा. दिसला आम्हाला आमचा राणा, स्वाभिमानी तरुण बाणा. त्याला श्रद्धेच, त्याला श्रद्धेच, त्याला श्रद्धेच एक एक फूल वाहिल. त्याला श्रद्धेच एक एक फूल वाहिल. अरे त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं. डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं. गुरुवर प्रतापसिंग दादा गोगडे यांची ही अजरामर लेखणी काय लिहिते, कारण की विचारांची देवाणघेवाण बाबासाहेब म्हणतात की माझ्या शाहिराचं एक गाणं तर माझे 10 भाषण. आणि त्यानंतर शाहिरांनी बाबासाहेबांचे विचार खेडोपाडी डोंगर रस्त्यापर्यंत आपापल्या परीने पोहोचवण्याचं काम केलं. म्हणून त्याच शाहिरांचे उपकार आहेत आजच्या सर्व कवी गायकांवर. म्हणून प्रतापसिंग दादा लिहितात, कुठे कशाला, कुठे कशाला व्यर्थ फिरावे, कुठे कशाला व्यर्थ फिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे, सदनी कहना है कि मेरे भीम जैसी आज किसी में वो बात नहीं, कि मेरे भीम जैसी आज किसी में वो बात नहीं, और इन बैठे हुए गरीबों को, इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. मेरे भीम जैसी आज किसी में वो बात नहीं, इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. नेता कोई क्या बनेगा मेरे भीम जैसा, बाकी नेताओं में तो नेता बनने की औकात नहीं, नेता बनने की औकात नहीं. हो, कुठे कशाला व्यर्थ फिरावे, कुठे कशाला व्यर्थ फिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे,
सदनी कुणाच्या काय शिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे.
आज धम्माचे पायिक व्हावे, भीम पित्याचे पुत्र ठरावे, धम्माचे पायिक व्हावे, भीम पित्याचे पुत्र ठरावे. शाहिरानी, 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 शाहिरानी प्रताप सिंग हेच गाईल, शाहिरानी प्रताप सिंग हेच गाईल. पण कुणाला वाटतं की आम्ही बाबासाहेबांमुळे हे जग बघतोय? कुणा कुणाला वाटतंय? इकडे ज्यांना ज्यांना वाटतं त्यांचे दोन्ही हात मला वर पाहिजे, ज्यांना ज्यांना वाटतं. कारण की आज जे काही आहे बाबासाहेबांच्या पुण्यामुळे. जरा दोन्ही हात वरती जे उभे आहेत आमचे भीमसैनिक, मागे आवाज येतोय, जरा बाबासाहेबांसाठी तालासुरा टाळ्या पाहिजे. शाहिरांनी, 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 शाहिरांनी प्रताप सिंग हे गाईल, शाहिरांनी प्रताप सिंग हे गाईल. हो, त्याच्या डोळ्यात आम्ही सारा जग
त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं.
एकदा जोरदार जय भीम.
सगळ्यांना जोरदार जय भीम. आवाज जरा कमी वाटतो. जय भीम. एकदा आपल्या या गावाकडून अजयजी देहाडे यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. कडकड आवाज, जोरदार आवाज, जोरदार टाळ्या.